नमस्कार, परीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Pawar आज तुम्हाला आलू पराठा कसा बनवायचा तोही सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. या आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये झटपट बनण्यासाठी ही नवीन रेसिपी मी दाखवत आहे. सकाळचे हे तुम्ही टिफिनमध्ये पोरांना नाश्त्याला ही देऊ शकता. आता त्यासाठी लागणारं साहित्य पुढे हे बघा, आलू पराठ्याच्या स्टफिंगसाठी लागणारं साहित्य 500 ग्राम आलू, तेही शिजवून घेतलेले, त्याचे साली काढलेले आहेत हे बघा. आणि कस्तुरी मेथी 1 चम्मच, 2 बारीक चिरलेले कांदा, कोथिंबीर बारीक चिरलेली, 3 मिरच्या बारीक चिरलेल्या, 1 लिंबू, ओवा अर्धा चम्मच, जिरा अर्धा चम्मच, मिरची पावडर 1 चम्मच, हळद अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ, चाट मसाला 1 चम्मच, धना कुटलेला अर्धा चम्मच. पराठ्याचं पीठ मळण्यासाठी लागणारं साहित्य 2 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ, मी 1 वाटी ताटात काढून घेतलेली आहे, छोटी वाटी तीही अर्धी बेसन, छोटी वाटी अर्धी तेल आपण पराठे शेकवण्यासाठी आणि पीठ मळण्यासाठी घेणार आहोत, पाणी 1 ग्लास पीठ मळण्यासाठी. आता आपण पीठ मळून घेऊ. मी 1 वाटी पहिलंच ताटात काढलेलं होतं, आता ही अजून 1 वाटी गव्हाची मी ह्याच्यात टाकते आणि मग ह्याच्यानंतर मी ही छोटी वाटी अर्धी बेसन घेतलेलं तेही ह्याच्यात टाकून घेते. आणि आता ह्याच्यात आपण चवीनुसार पिठाला मीठ टाकूया. अर्धा चम्मच मी मीठ टाकलेलं आहे. ओवा टाकून घेऊ अर्धा चम्मच, अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया आणि मोहनसाठी आपण 2 चम्मच तेल टाकून घेऊया. आता आपण थोडं थोडं पीठ पाणी टाकून पीठ मळून घेऊया. हे बघा, हे सगळं आता मिक्स केलंय पीठ आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घेऊया. थोडं थोडं करून मी पाणी टाकून पीठ मळते. पीठ हे आपण मऊसूत मळायचं, ह्याच्यासाठी जास्ती पण कठीण नाही मळायचं. हे बघा, पीठ आता आपण व्यवस्थितपणे मळून घेऊया.
हे बघा, ह्याला असं मळून घेऊया आपण, मऊसूद मळायचं आहे. आता ह्याला आपण आहे ना तेल लावून घेऊ आणि मऊसूद परत एकदा हलक्या हलक्या हाताने मळून घेऊया. बघा, 2 चम्मच मी तेल टाकते. हे बघा, आता हे व्यवस्थितपणे आपण मळून घेतलेलं आहे पीठ तेल लावून. आता ह्याला 5 मिनटं मी झाकून ठेवून देते रेस्ट करायला. हे बघा, आता आपण आलू मॅश करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण आता स्टफिंगचं सगळं सामान म्हणजे सगळं साहित्य टाकू. आता हे सगळं स्टफिंगला आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं स्टफिंग आता रेडी झालेलं आहे. आता आपण पिठामध्ये भरून लाटायला घेऊया पराठे. हे बघा, आपलं पीठही रेस्ट होऊन झालेलं आहे व्यवस्थित 5 मिनिटात. आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून लाटायला घेऊया. मी आता चालू केलं आहे आणि गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा आपला गरम होतोय, तापतोय, तोपर्यंत आपण इकडे पराठ्याला स्टफिंग भरून घेऊ पिठामध्ये. हे बघा, आपण थोडंसं पीठ घ्यायचं आहे लिंबाच्या आकाराने गोल बारीकसं आणि त्याला असं वाटीसारखा शेप द्यायचा आणि ह्याच्यामध्ये आपण ही स्टफिंग केलेली भरून घ्यायची. हे बघा, ही अशी हलकी हलकी हाताने दाबून भरून घेऊया. हे बघा, झाली भरून. आता ह्या सुक्या पिठामध्ये आपण तिला हलक्या हाताने त्याला दाबून घेऊ, मग लाटायला घेऊया. असं हलक्याशा हाताने करायचं आणि खाली थोडंसं पीठ घ्यायचं, म्हणजे आपल्या पराठा खाली चिटकला नाही पाहिजे लाटताना.
हे बघा, आता आपलं पूर्णपणे लाटून झालेलं आहे. आता ह्याला आपण शेकवायला घेऊया. पराठा आता आपल्या एका साईडून शेकला आहे, आपण आता पलटूया. हे बघा, आणि त्याला हलकंसं तेल लावून घेऊया. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपही लावू शकता, तुपानेही अप्रतिम लागतो. आमच्याकडे तुपाचे जास्ती खात नाही म्हणून आम्ही तेलाचे बनवतो. हे बघा, व्यवस्थितपणे शेकून घ्यायचा पराठा. कसला भारी दिसतोय ना, आणि वासही खूप भन्नाट येतोय, खूप व्यवस्थित. हे बघा, मस्त शेकलाय आपला पराठा, एकदम भारी. आणि घरात वास तर खूप दरवळलाय. पराठा आपला शेकलेला आहे. आता त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा बघा, मस्त शेकलेला आहे. याच प्रकारे आपण दुसरंही एक पराठा लाटून घेऊया. हे बघा, याच प्रकारे आता मी दुसराही एक पराठा तुम्हाला करून दाखवते. हा बघा, आता ह्याच्यामध्ये मी ही स्टफिंग परत एकदा भरून दाखवते. हा जरा वेगळ्या पद्धतीमध्ये भरून दाखवते की तुम्हाला सोपं पडेल. आता आपण ह्याला लाटून घेऊया. हे बघा, हलक्या हलक्या हाताने साईटून साईटून कडेने कडेने लाटून घेऊया ह्याला. हे बघा, याच प्रकारे मी दुसराही लाटून घेतलेला आहे आणि आता ह्याला मी अलगद करून परत शेकून घेते. हा बघा, तव्यावर टाकलाय, आता ह्याला मी शेकून घेते. हे बघा, मी आता तव्यावर टाकलेली आहे. आता हिला शेकोसपर्यंत वाट बघू. आता ह्याला आपण पलटून घेऊ. झालं आता. हे बघा, पराठा आपला शेकतोय व्यवस्थित.
हे बघा, आपले आलू पराठे रेडी झालेले आहेत. तुम्ही हे लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबतही खाऊ शकता, कॅचअपसोबत खाऊ शकता, कोणत्याही चटणीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, फॅमिली आणि मित्रांमध्ये शेअर करा. मस्त खा, स्वस्त राहा, खुश राहा.